हाय, हॅलो, नमस्ते, श्रीस्वामीसमर्थ. कशा आहात तुम्ही सगळे? आशा करते मस्त असणार, मजेत असणार. तर तुम्ही बघत असणार कालपासून कंटिन्यू जो पाऊस चालू आहे तो आज पण चालूच आहे. रात्रभर पाऊस चालू होता आणि दिवसभर असंच रिमझिम पाऊस चालू आहे. आणि एक आपल्याकडे जे झडीचं जे वातावरण असते ना ते पूर्ण इथं झालेलं आहे. आणि असं वाटत आहे आता पावसाळा चालू झाला, पण इकडे आता उन्हाळा चालू आहे, पण उन्हाळ्यात पण पाऊस चा येत आहे. तर असं वातावरण छान आहे, थोडं थंड आणि थोडं गरम आहे, जास्त थंड नाही आहे, त्याच्यामुळे खूप छान वाटते.
आता लाईट नाही. बाबासाठी आब्बा बनवते.
आबा बनवते, बनवून दाखव बरं मला.
डोळे आबाचे, डोळे आबाचे. किती वेळा डोळे काढत बस.
थांब ना, तिला काढू दे आबा, आणि मला दाखव तुझा आबा झाले काढणं की. हां, तू काय करत आहे?
एक बाबी
खाली बस ना बेटा सोफ्यावर तशी.
माइन बाबा पापा आणि मी one two three I खंडो अजून आबाल
तू काय लिहित आहे? one two three बघू दे, काहीच तर नाही लिहिलं. हम्म?
नवीन पेज घेतला मी.
आणि आज बाहेर खूप पाऊस चालू आहे कालपासून, तर सर्व कपडे
आणि कालपासून एवढा पाऊस, काल तर डायरेक्ट स्टॉर्म आला होता, सगळं पाणीच पाणी सगळ्या दूर.
हम्म, म्हणून सर्व कपडे आज आम्ही आतमध्ये टाकले, खाली काही नेले नाही स्टोरेजमध्ये. आणि पुदिना मस्त आहे बघा, किती छान वरती चाललाय पुदिना. आणि मनी प्लांट पण <laughs> वरती चाललाय मस्त, जे नवीन पान आहे ते मोठे मोठे आले बघा. आणि पुदिन्याला पण छान नवीन पानं आलेले आहे. या फांदीच्या पानं काढलेली होते. काढलं तू हे
Um, वाणी कैसा?
मारीन केफा?
हं
कुठे मारीन केफा? ही मारीन केफा आहे काय?
हं
मला तर काही असं असं वेगळंच दिसते ते.
ते भूत आहे.
भुते टग्गूसारखा, टग्गूसारखा छोटा भुते आहे तो.
हं
रबर कुठे आहे तुझे?
माहित ना.
माहीत नाही. आता उद्या तुला बुच्ची पाडून नाही देणार. रबर संपले आता सर्वे.
भागुला
भागूचे आहे बघ, तिने ठेवलेले की तिचे व्यवस्थित, तिला देईन पाडून, तुला नाही देणार, तुला नाही देणार.
भागुला आणि तुझा
कारण तू कुठे टाकले तुझे रबर?
बाबाजवळ.
बाबाजवळ. मग बाबा आले की मला देतो तुझे रबर, मग उद्या पाडून देईन, नाही तर मग देणार नाही. ओके, ठीक आहे. तुझा कान पाहू दे एकदा.
हे बघा माझं मारिंगी, हे छोटस मारिंगी आणि हे त्याचं एक छोट
हम्म, ली बघू दे
हातात नाही.
मला, मला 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 बघू दे ना.
मलम लावू दे बेटा त्याला, चल चला मलम लावू त्याला, ते खराब होईन आणखी मग.
ना नाही खराब होते.
होऊ देऊ खराब, डॉक्टर जवळ नेईल मग डॉक्टर मग कान कापते.
हो.
मुलींना तिकडे थोडं बिझी करून ठेवलं आणि संध्याकाळच्या स्वयंपाकासाठी मी इकडे लागली. तर दोन तीन दिवसाच्या आधी थोडं फोनवरती बोलणं झालं घरी, तर असंच बोलता बोलता त्यांना विचारलं की आज काय भाजी केली होती, काय जेवण केलं. तर त्यांनी सांगितलं आम्ही मस्त पंक्तीतून कांद्याची भाजी खाऊन आलो. तर आज म्हटलं बरेच दिवस का बरेच महिने झाले मी पण कांद्याची अशी भाजी केली नव्हती, पंक्तीत असते तशी. आमच्याकडे ना विदर्भामध्ये एकतर वांग्याची भाजी करतात आणि उन्हाळ्यामध्ये वांगे जी असतात ते एवढी चांगली नाही आहेत, खराब येतात, खूप साऱ्या बिया वांग्यामध्ये राहतात, म्हणून वांग्याची भाजी उन्हाळ्यामध्ये करत नाही. आणि ही कांद्याची भाजी करतात. तर कांद्याची भाजी, वरण, पोळी असं पंक्तीमध्ये जेवण असते आणि खूप छान अशी भाजीची चव राहते ती. तर म्हटलं आज आपण तशीच भाजी बनवूया. उन्हाळ्यामध्ये पण आमच्याकडे खूप वेळा अशी भाजी बनवली जाते, कांद्याची भाजी, आंब्याचा रस किंवा वरण, पोळी अशी भाजी बनवली जाते. तर म्हटलं आज आपण बनवूया तशीच कांद्याची भाजी. तर त्याचीच मी तयारी करत आहे. तर मेन मेन काम असते कांदे <laughs> कापून घ्यायचे. तर उभे उभे कांदे आपल्याला कापायचे असतात. उभे जे आपण जसं की उभे कांदे कापून घेतो भज्यांसाठी, तसे आपल्याला उभे कांदे कापून घे घ्यावे लागतात या भाजीसाठी. तर हे बघा इथं छान मी असे उभे कांदे कापून घेतले आणि हे मी आता पाण्यामध्ये टाकून घेते. पाण्यात यासाठी टाकत आहे की त्या कांद्याचा जो तिखटपण आहे तो थोडा कमी होतो आणि निघून जातो. तर कांदे मी पाण्यामध्ये भिजत ठेवत आहे. तोवर जे बाकीचे काम आहे आपले भाजीसाठी लागणारे, एकदम सिम्पलसी अशी भाजी आहे. तर त्यासाठी मी थोडे चार पाच लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहे आणि छान अशा त्या ठेचून घेत आहे. तुम्ही लसण म्हणजे असे फोडी कापून पण घेऊ शकता, पण ठेचून घेतल्यानंतर एक वेगळीच चव आपल्या भाजीला येते. त्याच्यानंतर हे बघा, हे कढईनं मी अशी डिशवॉशरमध्ये ठेवत क्लीन वॉश करायला ठेवली होती. तर तिला असे थोडे माहीत नाही असे क्रॅशेस नाही आहे, असं एक डाग लागलेलं आहे. जसं की आपलं जे क्षार असता पाण्याचे क्षार झाल्यानंतर कसे डाग व्हाईट व्हाईट पडतात तसे या कढईला लागलेले आहे. मी घासून पण काढले तिला, स्क्रब पॅडनी घासली तरी पण ते डाग निघत नाही. माहिती नाही, आता पहिल्यांदाच झालं आहे डिशवॉशरमध्ये असं, याआधी असं काही झालेलं नाही. कशानं निघतात माहिती नाही. मी घासले त्याला चांगले छान घासले स्क्रबने, आपली जी चाळणी सर आपली असते ना ताराची चा घासणी, त्याने पण घासून बघितली पण काही निघले नाही. तर इथं कढईमध्ये मी तेल घेतलं आहे. तेलामध्ये तेल छान आपलं गरम झालं का त्यामध्ये राई टाकलेली आहे. राई मस्त तडतडायला लागली की जिरं टाकून घेते. त्याच्यानंतर थोडा कढीपत्ता आणि जो आपण लसूण ठेचून घेतलेला होता तो लसूण टाकून घेतला आहे. लसूण छान आपल्याला परतून घ्यायचा आहे तेलामध्ये. लसूण थोडा परतून घेतला. यामध्ये जे ड्राय मसाले आपले ते टाकून घ्यायचे. या टाईमला तुम्ही गॅस एकदम लो ठेवायचा, कारण की आपले जे मसाले सुके ते जळू शकतात. तर सुक्या मसाल्यांमध्ये मी लाल तिखट घेतलेले आहे, धना पावडर, थोडा थोडा जिरा पावडर आणि थोडंसं मी इथं गरम मसाला घेतलेला आहे. थोडं आपलं परतून घ्यायचं. आपले जे ड्राय मसाले थोडेसे तेलामध्ये परतून घ्यायचे आणि त्याच्यानंतर जे कांदे कापून घेतलेले आपण ते त्यामध्ये टाकून छान कांदे आपल्याला परतून घ्यायचे मसाल्यामध्ये सुके. आणि थोडंसं चवीपुरतं मीठ यामध्ये टाकायचं. आणि या या भाजीमध्ये पाणी पाण्याची गरज पडत नाही, कारण की जे कांदे आहे ते आपोआप पाणी सोडतात आणि त्याच पाण्यामध्ये जी भाजी आहे ते शिजून जाते आणि छान अशी मस्त कांद्याच्या भाजीला तय तरी येते. तर शिजल्यानंतर आपोआप तुम्हाला समजतो की आपली भाजी ही झालेली आहे. आता तुम्हाला सुकी वाटत असणार ही भाजी की यामध्ये पाणी टाकावं लागतं. कोणी कोणी कुकरमध्ये पण शिजून घेते, पण कुकरमध्ये नाही शिजला आणि डायरेक्ट जर तुम्ही असं कढईमध्ये बनवले तरीही चालते. तर आता मी छान जो मसाला आहे तो मिक्स करून घेतला कांद्यामध्ये. तर इथं एक छोटंसं मी बघू शकणार तुम्ही एक चिंचेचा गोडा घेतलेला आहे आणि तो पाण्यामध्ये मी टा असा छान मिक्स करून घेत आहे. तर आधी पाच मिनिट तुम्ही हे टाकू शकता, भिजत घालू शकता. आणि चिंचेच्या ऐवजी तर इथं कैरी असते, कच्ची कैरी, त्याचा वापर केला जातो, पण आता माझ्याकडे नाही म्हणून मी थोडीशी चिंचेचं पाणी त्यामध्ये टाकलेलं आहे. याला या भाजीला ना छान असा आंबट गोडपणा येतो. आपल्याला अशी वाटते की ही भाजी कशी लागणार, पण नुसती कांद्याची, पण तुम्ही करून बघा, तुम्ही नेहमी नेहमी करणार याची मला गॅरंटी आहे. तर तिथं मी छान असं चिंचेचं पाणी टाकल्यानंतर मी यामध्ये एक आपलं पोहे खायचे छोटे जे चम्मच आहे ते दोन चम्मच इथं मी गूळ टाकलेला आहे. गुळाच्या ऐवजी तुम्ही साखर पण टाकू शकता, पण गुळाची जी चव आहे ते एक छा एक वेगळी येते आणि खूप छान चव अशी लागते. तर आता आपल्याला लो टू मीडियम फ्लेमवरती हे कांदे आपले शिजेपर्यंत भाजी शिजवून घ्यायची आहे. लगभग पाच ते दहा मिनिट या भाजीला शिजण्यासाठी लागतात. तर आपले जो मधून अधूनमधून आपल्याला भाजी परतून घ्यायची आहे. आपोआप बघ बघत असाल तुम्ही तर त्याला थोडं थोडं असं पाणी सुटत आहे. आपली भाजी शिजत आहे तोपर्यंत मी आज मस्त आंब्याचा रस करणार आहे. तर या भाजीबरोबर आंब्याचा रस पण तुम्ही करू शकता. त्याचबरोबर आपलं जे प्लेन वरण असते, विदाऊट तडक्यावालं वगैरे जे तूर डाळीचं वरण असते, विदर्भ आणि खानदेश साईडला माहीत असणार, पिवळं जे वरण असते ते या भाजीबरोबर तुम्ही करू शकता, ते पण छान लागते वरण पोळी आणि ही kandyachibhaji किंवा रस पोळी kandyachibhaji. तर आज माझ्याकडे आंबे होते म्हणून मी रस करणार आहे. तर अधूनमधून मी भाजी पण बघत आहे.
तर इथं बघू शकता तुम्ही, आपली भाजी मस्त झालेली आहे. कांदा पण छान शिजलेला आहे आणि छान अशी तरी आलेली आहे. पाण्या यात मी एकही पाण्याचा थेंब टाकलेला नाही. आपोआप जो जे कांद्याचं पाणी आहे तेच त्याच पाण्यामध्ये भाजी शिजलेली आहे. तुम्हाला जर झटपट करायची असेल तर तुम्ही कुकरला पण ही भाजी लावू शकता, कांदे लावू शकता. अदितीचे बाबा पण आलेले आहे. तर आता आम्ही जेवण करू करून घेतो. तर आधी नैवेद्य दाखवून देते. तर मी मस्त आंब्याचा रस केलेला आहे, त्याचबरोबर भाजी आणि चपात्या केलेल्या आहे. तर आशा करते की आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असणार. आजची जी रेसिपी आहे ती नक्की करून बघा, खूप छान आहे. आजचा व्हिडिओ आणि आजची रेसिपी तुम्हाला आवडली असणार तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला मग परत भेटूया एका अशाच नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, मस्त राहा. Bye bye.